नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Dream homes आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. लेफ्ट साईडला तुम्हाला इगतपुरीमधील मानस रिसॉर्ट दिसत असेल. मानस रिसॉर्ट तुम्ही पाहू शकता. हा जो परिसर आहे हा कसारा घाटातील परिसर आहे. हा जो रोड आहे हा मुंबई आग्रा हायवे तुम्हाला इथे बघायला मिळेल. मुंबई आग्रा हायवेपासून हा जो Plot आहे हा फक्त जवळपास 1 किलोमीटरच्या अंतरावर आहे. फार्म हाऊससाठी अतिशय उत्तम असा हा Plot आहे. लेफ्ट साईडला तुम्ही मानस रिसॉर्ट पाहू शकता. या कसारा घाटाच्या परिसरामध्ये इगतपुरीमध्ये बरेच फार्म हाऊस, बंगले आणि मोठे मोठे प्रोजेक्ट तुम्हाला इथे बघायला मिळतील. कसारा घाटामधील मानस रिसॉर्ट्सपासून साधारण तुम्ही 1 ते 1.5 किलोमीटर पुढे आल्यानंतर तुम्हाला स्पाइस डेला म्हणून राईट साईडला एक मोठे हॉटेल लागेल किंवा इंडियन ऑइलचा पेट्रोल पंप लागेल. अगदी इंडियन ऑइल पेट्रोल पंपाच्या समोरच्या बाजूला आणि स्पाइस डेला या हॉटेलच्या अगदी बाजूला लागूनच तुम्हाला एक रस्ता आतमध्ये जातो. हे राईट साईडला तुम्ही एक हॉटेल पाहू शकता. या मुंबई आग्रा हायवेपासून ही जी प्रॉपर्टी आहे, हा जो Plot आहे हा फक्त 800 ते 900 मीटरच्या अंतरावर आहे. हे हॉटेलला लागूनच आतमध्ये आपणास राईट टर्न हा घ्यायचा आहे जर तुम्ही मुंबईच्या दिशेने येत असाल तर. या हॉटेलच्या राईट साईडला लागूनच हा रस्ता Plot च्या दिशेने जातो. पूर्णपणे चांगला रस्ता आहे. आपली फोर व्हीलर गाडी देखील तुम्ही घेऊन या प्रॉपर्टीपर्यंत, या Plot पर्यंत हे जाऊ शकता. या प्रॉपर्टीपासून तुम्ही पाहू शकता आजूबाजूला तुम्हाला पेट्रोल पंप मिळतात. यानंतर उत्तम कनेक्टिव्हिटी तुम्हाला या Plot ला येण्यासाठी मिळते. हा लेआउट पाहू शकता, हा पूर्णपणे NA final layout आहे. लेआउटमध्ये आपणास इथे बरेच फार्म हाऊसचे काम हे सध्या सुरू आहे. बरेच फार्म हाऊस झालेले आहे, आपण पाहू शकता. हा जो लेआउट आहे हा नाशिक जिल्ह्यातील Igatpuri तालुक्यातील तळेगाव या गावठाणामधील हा प्रोजेक्ट आहे. हा जो प्रोजेक्ट आहे हा पूर्णपणे टायटल क्लिअर आहे, NA final आहे. यामुळे तुम्हाला येथे बरेच फार्म हाऊसचे काम येथे झालेले दिसेल किंवा सध्या चालू आहे. यानंतर बँकेचे लोन देखील या Plot वर आपणास मिळते. अतिशय प्राईम लोकेशनला हा प्रोजेक्ट आहे. या लेआउटमध्ये करण्यात आलेले हे फार्म हाऊस तुम्ही पाहू शकता. सध्या इथे फार्म हाऊसचे काम या लेआउटमध्ये हे चालू आहे. यानंतर आपला जो Plot आहे, आपल्याला जो Plot द्यायचा आहे हा Plot समोरच्या बाजूला राईट साईडला जे फार्म हाऊसचे काम चालू आहे अगदी त्याच्या बाजूलाच लागून 458 वारचा Plot आहे. जवळपास 4122 स्क्वेअर फीटचा हा Plot आहे. यानंतर समोरील बाजूला तुम्ही पाहू शकता जे पाणी दिसत आहे तेथे तळं देखील एक सँक्शन झालेलं आहे. हा जो पूर्ण परिसर आहे हा कसारा घाटाचा परिसर आहे. हा पावसाळ्यामध्ये पूर्णपणे फॉगमध्ये असणारा परिसर आहे. पावसामध्ये तुम्ही जर येथे आला तर तुम्हाला याची कल्पना येईल की कसारा घाटातील हा परिसर निसर्गाने या परिसराला भरभरून दिलेला आहे. मित्रांनो, इथे बरेच फार्म हाऊस आणि मोठे मोठे विलाचे प्रोजेक्ट आपणास बघायला मिळेल.
आता आपण या Plot वर आलो आहोत. Plot हा डबल रोड कॉर्नर असलेला Plot आहे. Plot च्या समोरील बाजूला 9 मीटर DP road येतो. यानंतर Plot हा जवळपास 4122 स्क्वेअर फीटचा हा Plot आहे. स्क्रीनवर हा तुम्ही लेआउट पाहू शकता. रेड मार्कने टिक केलेले दोन Plot आपणास बघायला मिळतील. 9-9 मीटरचे DP road, double road corner असलेला हा Plot आहे. यानंतर Plot च्या मागील बाजूला देखील लेआउटचा हा ओपन स्पेस आपणास येथे मिळतो. कसारा घाट Igatpuri या परिसरामध्ये फॉग सिटीमध्ये जर तुम्ही मित्रांनो फार्म हाऊससाठी Plot बघत असाल, शोधत असाल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरला आजच संपर्क करून इथे साईट व्हिजिट अरेंज करू शकता. अतिशय प्राईम लोकेशनला आणि फॉग सिटीमध्ये हा Plot विकण्यासाठी आलेला आहे. Plot ची साईज 4122 स्क्वेअर फीट आहे. 458 वारचा Plot आहे आणि हा Plot चा जो रेट आहे हा जवळपास 1200 रुपये पर स्क्वेअर फीट या Plot चा हा रेट आहे. पूर्णपणे टायटल क्लिअर, NA final असा हा Plot आहे. या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी दिलेल्या या नंबरला संपर्क करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलच्या सपोर्टसाठी हक्काने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.